हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या या नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी पोहे. तर सगळेच बनवत आहेत, पण सगळ्यांची थोडीशी वेगवेगळी पद्धत असते. तर मी आज माझ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
तर इथं मी पोहे घेतलेले आहेत आणि मेन म्हणजे मी ते स्वच्छ चाळून निवडून धुवून ठेवलेत. दोन पाण्यामध्ये मी धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं पाणी निघण्यासाठी साईडला ठेवलेत. आणि त्याच्यासाठी घेतलेले आहेत तीन ते चार मिरच्या कट करून, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता आणि दोन तीन मिरच्या मी थोड्याशा मोठ्याल्या कट केलत्या, कारण की पोहे थोडेसे कमी तिखट होणार होते त्याच्यासाठी. तर त्यासाठी घेतलेले आहेत मी दोन कांदे, शेंगदाणे. शेंगदाणे मी जास्त का भाजून घेतलेत, कारण की मला भाजीला तेच वापरायचे होते त्याच्यामुळे. तर बघू शकता आत्ता मी इथं कांदा पण कट करून घेतलेला आहे आणि आत्ता आपल्याला घालायची आहे फोडणी. तर त्यासाठी मी एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आत्ता सध्या एक पळी तेल घालते, कारण की तेवढ्या पोहेला एक पळी तेल भरपूर होतं. आणि नंतर आता आपल्याला त्याला फोडणी घालायची आहे. तर बघू शकता आत्ता मी सगळ्यात अगोदर फोडणी घालायच्या अगोदर ज्या मी मिरच्या घेतल्या होत्या त्या फक्त तळून घेणार आहे. म्हणजे या पोहे क कमी तिखट असले तरी आपण त्याच्यासोबत मीठ लावून मिरची खाऊ शकतो. मला थोडंसं तिखट जास्त लागतं, त्याच्यासाठी मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आणि आत्ता ह्या मिरच्या तळल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणी घालायची आहे. आणि त्याच्यासाठी अगोदर मिरच्या तळून घेतल्यात आणि मिरच्या काढल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये जिरे मोहरी घालूयात. त्या मिरच्या मला चांगल्या तळू द्यायच्या होत्या, कारण की थोड्याशा मिरची तिखट आहे, त्याच्यासाठी मी म्हणजे चांगली तळली तर तिखट नाही लागणार आहे, त्यासाठी म्हटलं आपण मिरच्या अगोदर एकदम चांगल्या तळून घेऊयात. आणि मी जर पोह्या पोह्यामध्ये जास्त मिरच्या टाकल्या असत्या तर रुद्रांश तिखट नाही खाते, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर मिरच्या तळून घेऊयात आणि नंतर फोडणी घालूयात. तर बघू शकता आता आपल्या मिरच्या छान तळलेल्या आहेत. तर आता मी ह्या मिरच्या आहेत ह्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्या काढून घेतल्या की त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. तर आता तेल तर चांगलंच गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये लगेच मोहरी टाकते आणि लगेच जिरे पण टाकते, कारण की तेल जास्त गरम झालं आहे. आणि आता आपल्याला जिरे मोहरी चांगली तळली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. तर आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकूया. तर मी धुवून घेतला होता, त्याच्यामुळं जास्त पाणी असल्यामुळं थोडंसं पाणी जास्त उठतंय. मोबाईलवर पण माझ्या जास्त मोबाईलवर सगळं तेल झालं. नंतर परत मग मी आता त्याच्यामध्ये टाकली हिरवी मिरची. आणि कधी पण मी फोडणीमध्ये कधी पण मला जेव्हा हिरवी मिरची टाकायची आहे ना त्याच्यामध्येच मी मीठ टाकते, कारण की सगळ्या मिरच्याला पण छान मीठ लागतं आणि चटणीत मिरची आहे त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्येच लगेच मीठ टाकलं आणि आता छान परतून घेते. मिरची आपल्याला जास्त तळू नाही द्यायची, लगेच त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, कारण की कांद्याबरोबर पण मिरची तळती. कोणी कोणी कांदा आणि मिरचीसोबत टाकतं, पण मला ती थोडीशी मिरची कच्ची राहिल्यासारखी वाटते, मग खाताना तिखट लागते, कोणाला जास्त जमतं कोणाला नाही, त्याच्यामुळे मग मी थोडीशी मिरची अगोदर तळून घेते, खूप जास्त पण नाही. आणि नंतर नंतर कांदा ॲड केला. मी कांदा थोडासा जास्तच घेतला, दोन कांदे घेतले होते, त्याच्यामधला अगदी थोडासा एक फोड साईडला काढून ठेवली आणि तेवढा कांदा ह्याच्यामध्ये ॲड केला. तर आता आपल्याला कांदा आहे हा छान परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये टाकायचे आहेत शेंगदाणे. तर मी शेंगदाणे भाजून घेतले होते, त्याची साल वगैरे काढून घेतली आणि नंतर मग आता ते मिक्स केले. तर आता आपल्याला अगोदर हे छान परतून घ्यायचं आहे. आत्तावरून मी कोथिंबीर ॲड करते आणि आपल्याला कांदा छान परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे, कारण की अगोदरच हळद घातली तर ती थोडीशी करपल्यासारखी होती. त्याच्यामुळे जेव्हा मला पोहे टाकायचे आहेत ना त्याच्या अगदी एक मिनिटाने अगोदरच मी त्याच्यामध्ये हळद टाकते. बघू शकता आता आपला कांदा पण छान परतलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये घालूयात हळद. तर हळद अगदी थोडीशी घालायची आहे आणि कधी पण तेलामध्येच हळद टाकायची, म्हण म्हणजे पोहे टाकायच्या अगोदर सगळ्या ह्याला मिक्स झाली ना तर आपल्या पोह्याला छान कलर येतो. आणि कोणी कोणी काय करतं, जे पोहे भिजवलेले आहेत ना त्याच्यावरच थोडीशी हळद टाकून ठेवतं, हळद मीठ वगैरे, पण त्या पोह्याला कलर येत नाही छान. ह्याला कलर छान येतो. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मोबाईलची क्वालिटी थोडीशी येत नाही, त्याच्यामुळे एवढे म्हणजे क्लॅरिटी छान नाही दिसणार आहे, पण कधी पण फोडणीमध्ये आपण हळद घालतो ना ते पोहे एकदम छान दिसतात. तर आत्ता लगेच मी भिजवून ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता पोहे मी दोन पाण्याने धुवून साईडला ठेवले होते, तरी पण एकदम असे सुटसुटीत झालेत. कारण की ताटामध्ये आपण जेव्हा पोहे काढून ठेवतो ना थोडंसं ताट तिरकं करून ठेवायचं, म्हणजे जेवढं पण एक्स्ट्रा पाणी असतं ना पूर्ण पाणी आहे ते पूर्ण पाणी निघून जातं आणि पोहे आपले एकदम सुटसुटीत होत आहेत. नाहीतर आपण एखाद्या डब्यामध्ये कशामध्ये ठेवलं ना तर त्याचं पाणी निघत नाही, मग ते पोहे आहेत ते थोडेसे असे चिकट चिकट होत आहेत, म्हणजे उपीटसारखे होत आहेत. तर त्यासाठी आपल्याला ताटामध्येच कधी पण धुतल्याच्या नंतर आपल्याला ताटामध्ये काढून ठेवायचे आहेत, जेणेकरून आपले पोहे जास्त चिकट नाहीत होत आणि गाळ पण नाहीत होत. तर मला मीठ थोडंसं अगोदर कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये ॲड केलं आणि आता आपण ह्याला छान परतून घेऊयात. मला ह्याच्यामध्ये साखर पण खूप आवडते. आपण पोहे झाल्याच्या नंतर आपल्याला फक्त साखर टाकून अर्धा मिनटं हलवायचे आहेत खायच्या अगोदर, त्यांनी भारी लागत आहेत. पण ह्यांना अजिबात साखर वगैरे नाही आवडत आहे, तर त्याच्यासाठी मी साखर नाही घातली. ह्यांना अगोदर काढून ठेवले प्लेटमध्ये, नंतर मग मी माझ्या ह्याच्यात थोडीशी अर्धा चमचा साखर टाकत असते पोह्यामध्ये, किंवा आपण जे शिळ्या चपातीचे तुकडे बनवतो ना त्याच्यामध्ये साखर खूप भारी लागते, पण कोणाकोणाला आवडते कोणाकोणाला नाही आवडत आहे. मला तर आवडते. मी माझ्यापुरती फक्त शेवटला एक प्लेट पोहे कढईत ठेवून परत गरम पोह्यामध्ये फक्त एकदा परतून घ्यायचे.
तर बघू शकता आता आपले पोहे एकदम मस्त झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला थोडीशी मोबाईलची क्लॅरिटी नाही दिसणार आहे, कारण की माझा मोबाईलची क्लॅरिटी थोडीशी डाऊन झाली. फ्रंट कॅमेऱ्याला थोडीशी चांगली येते सेल्फी कॅमेऱ्याला आणि बॅकला थोडीशी डाऊन येते. तर बघू शकता आता आपले पोहे झालेले आहेत मस्त तयार खाण्यासाठी. आणि मिरची पण मी साईडला तळून ठेवली आहे. तर चला आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण पोहे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता एकदम मस्त असे पोहे झालेले आहेत. तर कोणाकोणाला पोहे आवडतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन ब्लॉग्स किंवा एखादी नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.